नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज गुरुवार, दत्त जयंतीच्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आज सांगणार आहे की ब्लाऊजला बटन पट्टी आणि आय पट्टी कशी लावायची. ते नेहमीच्या व्हिडिओमध्ये आपण हुक पट्टी आणि आय पट्टी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंपल ब्लाऊजला आपण बटन लावतो तर ते बटनसाठी पट्ट्या कशा बनवायच्या आणि आय पट्टी कशी बनवायची बटनसाठी हे पाहणार आहोत. तर पहा, सगळ्यात आधी ब्लाऊजचा गळा चेक करून घ्यायच्यात, एकसारखे आहेत ना, कमी जास्त उंची नाही ना हे पाहायचं आहे. त्यानंतर इथे मी ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहे. या पट्ट्यांची रुंदी 2.5 इंच आहे आणि यांची लांबी जेवढी आपली फ्रंट पार्टची म्हणजे बटन पार्ट हो आणि आय पार्टसाठी आपल्याला जी लेंथ लागणार आहे त्यापेक्षा अर्धा इंच पट्टीची लांबी जास्त घ्यायची आहे. त्यामुळे ही अर्धा इंच घेतलेली लांबी इथे पहा अशा पद्धतीने दुमडून घेतली की पूर्ण उंची तयार होते. म्हणजेच जी टोटल उंची आहे त्यापेक्षा अर्धा इंच पट्टी जास्त घ्यायची आणि मग ही ब्लाऊजला जोडायची आहे, म्हणजे कमी पडणार नाही. तर आता सगळ्यात आधी आपण बटन पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी बटन पट्टी लावण्यासाठी आपण हुक पट्टीच्या विरुद्ध बाजूने लावतो. तर सुरुवात करूया आपण बटन पट्टी लावण्यासाठी. आता बटन पट्टी लावताना ब्लाऊजच्या सुईच्या बाजूकडून वरच्या बाजूने लावायची आहे आणि मग ही आतल्या बाजूने घ्यायची. तर हे पहा, ही उलटी सुलटी बाजू पाहून घ्यायची आहे. जी दुमडलेली बाजू आहे ती अशी ठेवायची आहे आणि या प्लेन भागावरती ब्लाऊजचा सुईचा भाग ठेवायचा आहे, कारण ही पट्टी आपण वरच्या बाजूने बाहेर काढणार आहे. म्हणजेच थोडक्यात काय तर हुक पट्टीच्या अगदी विरुद्ध बटन पट्टी असते आणि बटन पट्टी लावल्यानंतर म्हणजेच आपण ज्या ब्लाऊजला बटन बसवतो तिथे आय पट्टी विरुद्ध दिशेने असते, म्हणजेच बटन पट्टी आणि आय पट्टी हे एकमेकांच्या विरुद्ध लावतात. तर रेग्युलर ब्लाऊजला आपण हुक पट्टी लावताना वरच्या बाजूने पट्टी जोडतो, पण बटन पट्टी लावताना खालच्या बाजूने पट्टी जोडायची आहे. ही पट्टी अशी बाहेरून ओपन करून घ्यायची आहे आणि या पट्टीवरती हा जो भाग आहे यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने प्लेन करून आणि हा जो भाग आहे तो पट्टीच्या बाजूकडे घेऊन यावरती व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर ही जी पट्टी आहे या पट्टीला शिलाईवरती म्हणजे जी शिलाई मारलेली आहे दाबटीपची त्यावरती घडी घ्यायची एक आणि या घडीवरती पुन्हा एक डबल घडी घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने म्हणजे ही जी पट्टीची घडी आहे ही शिलाईच्या वरती म्हणजे आतमध्ये जाऊ द्यायची नाही, शिलाईवरतीच ही डबल घडी आली पाहिजे. या पद्धतीने ही पट्टीची घडी करून घ्यायची आहे.
तर हे अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित घडी करायची आहे. कुठे बाहेर कापड निघतंय का नाही हेही एकदा चेक करायचं आहे आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूने थोडंसं रब करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपण बटन पट्टी लावल्यानंतर हा पार्ट उचकणार नाही. आता इथे रब करून घेतल्यानंतर वरच्या बाजूनेही थोडं गळ्याच्या बाजूकडून फिनिशिंग देऊन घ्यायचे आहे. आता या शिलाईवरती मी एक डबल शिलाई मारून घेते. त्यानंतर वरचा जो गळ्याचा एक्स्ट्राचा भाग आहे कपड्याचा तो कट करायचा आहे. आता ही बटनपट्टी पहा, या पद्धतीने आपली बटनपट्टी लावून तयार झालेली आहे. आता आपण बटनसाठी आय पट्टी लावणार आहोत. म्हणजे इथे पहा, तुम्हाला कळलं असेल की जशी आपण हुक लावल्यानंतर आय पट्टी बनवतो बाहेरच्या बाजूने थोडंसं अर्धा इंच घेऊन, त्या पद्धतीने ते बटन पट्टी लावायची असते. आता आय पट्टी बनवण्यासाठी ब्लाऊजच्या आतल्या भागाकडून ही पट्टी घ्यायची आहे आणि मग ही पट्टी बाहेरच्या बाजूकडून सॉरी वरच्या बाजूने सुईच्या बाजूकडून घ्यायची आहे आणि मग ही पट्टी पूर्ण आतमध्ये दुमडून घ्यायची आहे. आता इथे क्वार्टर इंच शिलाई मारून ही पट्टी पूर्ण आतमध्ये घ्यायची आहे. ही पट्टी घेताना पण शिलाईच्या वरच्या बाजूकडून घ्यायची आहे. हे पहा, पट्टी अशी दुमडून वरच्या बाजूने एक दापटीप मारली आहे आणि या दापटीपच्या वरून ही पट्टीला पुन्हा एक डबल घडी द्यायची आहे. ही पट्टी पूर्णपणे आत घ्यायची आहे या पद्धतीने. ही पहा, ही शिलाई जी आहे पूर्ण आतमध्ये गेली पाहिजे. ही आय पट्टी जी आहे ती पूर्ण आतमध्ये गेली पाहिजे. म्हणजेच हुक पट्टी लावल्यानंतर आय पट्टी बाहेर असते थोडीशी अर्धा इंच, तसंच बटन पट्टी लावल्यानंतर आय पट्टी पूर्ण आतमध्ये घेतात आणि हुक पट्टी आपण पूर्ण आतमध्ये घेतो तर इथे बटन पट्टी बाहेर घ्यायची. म्हणजेच हुक पट्टी आणि आय पट्टी एकदम एकमेकांच्या विरुद्ध लावतात अशा पद्धतीने. आता आपण इथं दोन्ही पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर आय कसे बनवायचे, तर बऱ्याच मैत्रिणी गोट लावल्यानंतरही बनवत असेल, काहीच प्रॉब्लेम नाही, पण आता मी इथे तुम्हाला समजावं म्हणून सांगते. तर अगोदर काय करायचं, आय बनवून घ्यायचे आहेत. आता आय बनवताना जास्त इंचाचं मार्जिन घ्यायचं नाही, 2 इंच किंवा 1.5 इंचाच्याच मार्जिनवरती टोटल I बनवून घ्यायचे आहेत. आता इथे पहा, बटन पट्टी आणि आय पट्टीची उंची एकसारखी आहे की नाही ती चेक करून घ्यायची आहे. आणि मग इथे पहा, मी तुम्हाला बटनचं मार्जिन कसं घ्यायचं ते दाखवते. तर मी इथे 2-2 इंचावरती बटनचं मार्जिन घेतलंय. वरच्या बाजूने गोट घालण्यासाठी मी हे जे मार्जिन केलेलं आहे गोटसाठी सोडले आणि गोटच्या खाली क्वार्टर इंच मार्जिन घेऊन इथे मी आय बनवणार आहे. तर आय बनवण्यासाठी तुम्ही अगोदर कट देऊन मग हात शिलाई करूनही आय बनवू शकता किंवा आय बनवण्यासाठी सेपरेट ओव्हरलॉकची मशीन असते त्यावरतीही तुम्ही आय बनवू शकता. पण मी तर माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाही, त्यामुळे या पद्धतीने अगोदर मार्किंग करून घेते आणि या मार्किंगवरतीच या पद्धतीने शिलाई मारून आय बनवून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही बटन पट्टी आणि बटनांसाठी आय पट्टी बनवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पहा, अशा पद्धतीने हुक पट्टी आणि बटन पट्टी, सॉरी आय पट्टी आणि बटन पट्टी ते बनवून तयार झालेले आहे. तरी ते पहा, मी तुम्हाला फक्त बटन ठेवून दाखवते तर कसं लुक. तर हे जे मार्किंग केलेलं आहे यावरती आपण बटन बसवून घ्यायचे आहेत. आता मी ते तुम्हाला बसवून नाही पण अगदी ठेवून दाखवते की कशा पद्धतीने ब्लाऊज आपला तयार होईल. तर या पद्धतीने आपण हे बटन ठेवणार आहोत आणि आय इथे कट करून घ्यायचे आहेत. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.